तर आता आपण कुर्लीतून निघालो आहोत, मलद्यावर आलो आहोत. याच्या मागचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल मलदोबा. आणि आता आपण जातोय तवसाळच्या दिशेने, तिथून फेरीबोटने थेट मालगुंडला जाणार. पण अनंत चतुर्दशी गणपती विसर्जन सोहळ्याला कुडली गावामध्ये आलो होतो, अर्थात माझ्या वडिलांच्या आजोळी. तर तिथून आता आपण मालगुंडला जातोय. मालगुंडला जाता जाता तवसाळला एका मंदिरात जायचं आपल्याला, तर तिथे गेल्यावर ते मंदिर तुम्हाला दाखवतो. आणि इथे हा आत्ता आपण जिथे आहोत तो कुडली फाटा आहे. सरळ जो रस्ता गेलाय तो आबलोली गुहागरच्या दिशेने गेलाय आणि डाव्या बाजूला आपण जो रस्त्याकडे वळलो आहोत तर तो थेट पडवे तवसाळ आणि तिथूनच मग जर राईट मारला तर नरवण हेदवी आणि गुहागरला देखील जाता येईल. पावसाने थोडीशी हजेरी लावली आहे, बघूया. तर आता आपण थेट जातोय तवसाळला, त्या मंदिरात जाऊया आणि मंदिर परिसर दाखवतो तुम्हाला. तर इथे जे ठिकाण आहे तर ते अतिमहत्वाचं ठिकाण आहे म्हणून ओळखलं जातं. चणकीची पावलं तिथे आहेत. इथे गावदेवीचं मंदिर आहे, जांबारी एरिया आहे तिथे. तर तिथे चणकी देवी आहे, तर तिची पावलं तिथे आहे असं म्हटलं जातं. आणि डाव्या बाजूला शास्त्री नदी. पाऊस पडून गेलाय पण वातावरण देखील तेवढंच सुंदर करून गेलाय. तर आता आपण थांबलोय तवसाळच्या थोडा आधी. हा सरळ गेला तवसाळकडे गेला आणि आपण ह्या रोडने इथे आलोय. तर तुम्हाला एक कोकणातील आणखीन एक सौंदर्य दाखवतो. आता आपल्यासोबत आहेत भाऊ आहे माझा रविराज, त्यानंतर तिथे काका आहे. तर हे कोकणातील सड्यावरचं सोनं, हे सीतेची आसवं ना. सोबत माझी बायको पण आहे, मुलगी आहे, काका आहे, भाऊ आहे. तर याला सीतेची आसवं म्हटली जातात. जांभळ्या कलरची फुलं आहेत बघा. कोकणातील सड्यावरचं सौंदर्य. कोंबडा, तर शैलेश काका म्हणतोय कोंबडा पण म्हणतात, पण ही ॲक्च्युली कुर्डुची फुलं आहेत.
अशी लांबच्या लांब उगवलेली आहेत आणि ही जी आहेत ना जांभळ्या कलरची फुलं, ती देखील नजर जाईल इतपत आपल्याला दिसतात, कारण हे तेवढं पठार देखील ॲक्च्युली कातळ भाग आहे. तर हे कातळ सड्यावर उगवलेलं हे कोकणातील सौंदर्य. नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Mayur Patil तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आपण अनंत चतुर्दशीला गणपती विसर्जन सोहळ्याला आपण कुर्लीत गेलो होतो. कुर्लीत वडिलांचा आजोळ आहे, तिथे गणपती 10 दिवसांचा असतो, म्हणजे अनंत चतुर्दशीला विसर्जन होतं. तर त्याचा मुख्य व्हिडिओ आपल्या सुंदर माझं कोकण या चॅनलवर आहेच. आणि या पूर्वीचा जर व्हिडिओ आपण पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल, आपण एक डेली ब्लॉगमध्ये हे सर्व दाखवलं होतं. तर आता आपण कुर्लीमधून थेट जातोय मालगुंडला. पण मालगुंडला जाण्यापूर्वी आपला एक स्टॉप असणार आहे, तो म्हणजे एक मंदिर आहे, तवसाळमधील मंदिर, ते तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो. तर त्या मंदिरात जायचं आहे. तत्पूर्वी आपल्याला हे संपूर्ण कातळसडा लागला, तर या कातळ सड्यावरील जे सौंदर्य आहे तर मी ते तुमच्यापर्यंत ठेवतोय. हे बघा, संपूर्ण असा कातळसडा आहे आणि या कातळ सड्यावर जी फुलं उगवलेली आहेत तर ती मुख्यत्वे करून कुर्डुची फुलं आहेत किंवा सीतेची आसवं ज्याला म्हणतात, जांभळ्या कलरची फुलं आहेत, तर सीतेची आसवं म्हणून त्यांना ओळखलं जातं, म्हटलं जातं. तर अशी एक 4-5 प्रकारची ही कातळ सड्यावरची जी फुलं आहेत ती ह्या पठारावरील किंवा या कातळावरील सौंदर्याला आणखीन भर घालतात. तर इथे ही जी जांभळी फुलं आहेत तर त्याला सीतेची आसवं असं म्हणतात. आणि त्या बाजूला जी आहेत व्हाईट कलरमध्ये तर ती कुरडू म्हणतात. म्हणजे आता नवरात्र जवळ येतोय तर दसऱ्याच्या वेळी ना, दसऱ्याच्या वेळी हां, तर फुलांचा वापर केला जातो मुख्यत्वे करून या. तर असं एक कोकणातलं कातळ सड्यावरील सौंदर्य आपण पाहिलं. आता आपण पुढच्या दिशेने जाऊया, म्हणजे मंदिरात जाऊया. अगदी रोडच्या बाजूलाच हा कातळसडा आहे.
तर आता आपण पुढे जातोय आणि इथे संपूर्ण कातळसडा आहे, त्यावर उगवलेली सीतेची आसवं असतील, कुर्डुची फुलं असतील, असे विविध प्रकारची फुलं देखील इथे या कातळ सड्यावर आपल्याला उमललेले पाहायला मिळतात. त्या बाजूला देखील कातळसडा आहे.
शिबिशींपासून सावध. मी धरतो. कुठला क्लिक करायचा आहे? थांब.
तर सरळ जो रस्ता गेलाय तो थेट तवसाळ गावात आणि फेरीबोटच्या दिशेने गेलाय आणि हा उजव्या बाजूला जो रस्ता जातोय तर तो रोहिले, नरवण, हेदवी, पालशेत आणि पुढे गुहागरला जातोय. तर याच मार्गावर ते मंदिर आहे. तर आता आपण ह्या हेदवी रोडवर आहोत आणि थोडंसं पुढे आल्यानंतर हा एक कमालीचा व्ह्यू आहे जो रोहिले बीचचा आहे,
कसं वाटतं जीवाला बरं ग.
रोहिले बीच. तर थोडंसं पुढे आल्यानंतर एक पहिलाच हा ब्रिज लागतो आणि पुढे रोहिले गाव आहे. इथे बाजूलाच समुद्र आहे, म्हणजे ही जवळजवळ नदी म्हणू शकतो आपण, छोटी नदी जाऊन समुद्राला मिळते. आणि हा ब्रिज क्रॉस केला तसं उजव्या बाजूला श्री महामाई सोनसाखळी देवस्थान आहे. तर या देवस्थानाला आपल्याला भेट द्यायची किंवा तिथे आपल्याला दर्शनाला जायचं आहे. थोडासा ऑफ रोड आहे. अनेक दिवसांची इच्छा होती माझी की महामाई सोनसाखळी या मंदिरात जायची, तर आपण आता या ऑफ रोडिंगला सुरुवात केलेली आहे. तर समोर जो रस्ता दिसतोय तर तिथून आपण आलो आणि इथेच आहे महामाई सोनसाखळीचं मंदिर. हा अतिशय निसर्गरम्य परिसर आणि इथला आजूबाजूचं वातावरण अतिशय आल्हाददायक आहे. कारण पाहायला गेलं तर तसं हे मंदिर थोडंसं आतमध्ये आहे आणि बाजूनच एक ओढा वाहतोय. त्या ओढ्यातून वाहणाऱ्या पाण्याचा खळखळ असा आवाज इथपर्यंत येतो, कारण पावसाळा सुरू आहे आणि अर्थातच ओढ्या नद्या नाले यांना पाणी आलेलं असतं. तर हा असा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर खरंच खूप सुंदर आहे. मंदिर परिसर अतिशय शांत आहे. आणि हे मंदिर आणि मंदिराच्या समोरच हे तुळशी वृंदावन आणि इथे बाजूलाच दीपस्तंभ आहे. श्री महामाई सोनसाखळी मंदिराचा जीर्णोद्धार व कलशारोहण सोहळा शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी संपन्न झाला. तर मंदिरात आता आपण प्रवेश केलेला आहे. हा मंदिराच्या आतला परिसर आहे. श्रीदेवी सोनसाखळी, आजूबाजूला देखील पुरातन मूर्त्या दिसत आहेत आपल्याला. इथे आहे श्रीदेवी सोमजाई, श्रीदेवी महामाई, श्रीदेव रवळनाथ आणि ही श्रीदेवी त्रिमुखी, श्रीदेवी त्रिमुखी. इथे देखील एक छोटंसं मंदिर आहे, तिथे देखील देवींच्या किंवा देवतांच्या पुरातन मूर्त्या असलेल्या आपल्याला दिसून येतात.
तवसाळच्या पालखीतून बाहेर शिमग्यामध्ये ना.
समस्त तवसाळ गावचं ग्रामदेवता मंदिर श्री महामाई सोनसाखळी. तर शिमगोत्सवात जो पालखीचा डोलारा, त्याला सजवून मग पालखीत देव विराजमान करून जो नेला जातो, तुम्हाला वाटतं हा आहे. आणि या बाजूला देखील आहे.
आता हे रिक्त डोलारे आहेत, पण शिमगोत्सवात याच रिक्त डोलाऱ्यांना सजवून त्यामध्ये श्रीदेवी सोनसाखळी आणि श्रीदेवी महामाई यांना विराजमान करून प्रत्येकाच्या घरी नेलं जातं. अर्थातच एक वर्षातला दिवस असा असतो की देव आपल्या भेटीला येत असतो, तोच तो दिवस. तर हे श्री महामाई सोनसाखळीचं मंदिर आहे आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघा, संपूर्णपणे घनदाट जंगलांनी वेढलेला परिसर आहे. नारळाची बाग दिसते इथे, नारळाची झाडं आणि असं संपूर्ण असं मंदिर परिसर. सध्या पाऊस आहे आणि पावसामध्ये हिरवाईने नटलेला हा असा परिसर आहे. आणि हे झाड उंचच्या उंच आणि घनदाट झाड आहे. नेमकं या झाडाचं नाव मला नाही माहीत, पण हे खूप वर्षापूर्वीचं झाड दिसतंय. श्रीदेवी महामाई सोनसाखळी मंदिर तिथे आहे आणि मंदिराच्या थोडंसं बाजूलाच हा ओहळ वाहतोय. इथे छोटासा मानवनिर्मित बंधारा आहे आणि त्यातून हे पाणी जातंय. खूप सुंदर. बरेच दिवसांची इच्छा आज पूर्ण झाली. श्रीदेवी महामाई सोनसाखळी जे तवसाळ गावचे ग्रामदेवता आहे, तर त्या मंदिरात आपण आलो. हल्लीच या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे, पण या मंदिरातली एक खासियत आहे, एक वैशिष्ट्य आहे की इथल्या ज्या मूर्त्या आहेत त्या पुरातनच आहेत आणि त्याच ठेवल्या गेलेल्या आहेत. तर मूर्त्या जुन्या असल्यामुळे आणखीन जरा आकर्षक वाटतंय, कारण जे जुनं ते सोनं. खरंच म्हणजे पूर्वीच्या ज्या मूर्ती कोरण्याच्या पद्धती आहेत ते वेगळ्याच आहेत आणि हा मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे. आणखीन इथं बघायला गेलात तर आजूबाजूला हा वाहणारा ओढा एक मेडिटेशनसाठी, ध्यानधारणेसाठी हे मंदिर खूप खरंच म्हणजे सुंदर आहे. कारण अशा मंदिरात जाणं म्हणजे स्वर्गात जाण्यासारखं आहे. अर्थातच मंदिर बघा खूप सुंदर आहे आणि आजूबाजूचा जो परिसर आहे ना, अमृताहूनही गोड, खरंच खूप सुंदर, भारी वाटतंय. थोडंसं असं म्हणजे मन भरून आलंय, कारण एवढ्या जवळ असून हे मंदिर मी आजपर्यंत आलो नव्हतो. थोडासा उशीरच झाला असं म्हणावं लागेल. आणखीन असं म्हटलं जातं की जे सुर्वे आडनाव आहे, जे सुर्वे आडनावाची जी माणसं आहेत, जी मंडळी आहेत, तर त्यांचं हे कुलस्वामिनी आहे असं म्हटलं जातं. अशी फक्त मी ऐकव्यात आहे, एक्झॅक्ट मला माहीत नाही आहे, पण असावं. सुर्वे जे आडनावाचे आहेत तर ते मोस्टली या मंदिरामध्ये येत असतात, आईचं दर्शन घेत असतात. आणखीन हा सुसज्ज इथे बघा टॉयलेट आहे. थोडासा तुम्हाला इथून ऑफरोड करत यावं लागेल, पण समोर जेव्हा तुम्ही मंदिरापाशी येताना खरंच एक वेगळं वातावरण आणि एक वेगळी अनुभूती तुम्हाला नक्की येते. आणि इथे ब्रिज पण आहे. जे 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 जुने साकव आहेत तर लोखंडी साकव तर तो इथे आहे. खूप भारी वाटलं, खूप भारी वाटलं. कधी जर तुम्ही ह्या रोडला आलात पर्यटनासाठी, हेदवीत जात असाल, गुहागरला जात असाल तर इथे जरूर या, नक्की व्हिजिट करा, नक्की भेट द्या. कारण एक सुंदर मंदिर आणि आजूबाजूचा जो सुंदर परिसर आहे तो आपल्या नजरेतून सुटता कामा नये किंवा आई सोनसाखळीचं महामाईचं दर्शन घेतल्याशिवाय पुढे जाऊ नका असं मी तरी म्हणेन, कारण एक सुंदर एक अनुभूती तुम्हाला इथे नक्की येईल. श्रीदेवी महामाई आणि सोनसाखळी आणि एक बहुतांशी देवदेवतांचं दर्शन घेऊन, म्हणजे त्या मंदिरात असलेल्या देवांचं दर्शन घेऊन आपण थेट आलो आहोत फेरीबोटच्या इथे. तवसाळ आणि जयगड या हा जलमार्ग आहे, या जलमार्गाला जोडणारी फेरीबोट आहे. तर या फेरीबोट संदर्भात आपण एक डिटेल व्हिडिओ केलेला आहेच, आपल्या सुंदर माझं कोकण या चॅनलवर तो आहे, नक्की चेक करा. तवसाळमधून आपण जयगडला जाणार आहोत व्हाया फेरीबोट मार्गे आणि फेरीबोटचं तिकीट आहे. तर आपली कार आहे बलेनो, बलेनोचं हे 225 रुपये आणि ड्रायव्हर सोडून तिघ जण आहेत तर प्रत्येकी 30 रुपये आहे आणि त्यांचं हे 90 रुपये, असे 315 रुपये हे तिकीट आहे. प्रत्येक वाहनानुसार हे वेगवेगळं तिकीट आहे.
तर फेरीबोटमध्ये आता आपण आपलं वाहन म्हणजे आपली बलेनो नेतोय. तर छोट्या ज्या सिडन्स कार आहेत तर त्या फेरीबोटमध्ये चढवायची टेक्निक आहे, नाहीतर पुढचा बंपर लागू शकतो. थोड्याशा तिरक्या अशा क्रॉस चढवाव्या लागतात. हे बघा या पद्धतीने. अर्थातच हे सगळं मार्गदर्शन करणारे इथे माणसं आहेतच त्या बोटिंगची, पण आपण देखील व्यवस्थित चढवायची आहे गाडी फेरीबोटीमध्ये. तर फेरीबोटमध्ये आपण गाड्या आणलेल्या आहेत आणि संपूर्ण फेरीबोट आहे आणि या दोघांचं फोटो सेशन चाललंय.
फोटो सेशन म्हणजे काय?
<laughs> आणि समोरच एक फेरीबोट मेंटेनन्ससाठी वरती नेण्यात आलेली आहे.
हा, त्या मामाने ऐकलं तर मेन मामाने, म्हणजे आम्ही काय लाडकेच नाही.
हा इकडे हा इथं लावगण डॉकयार्ड आणि ते तिथे आंग्रे पोर्ट, आंग्रे पोर्ट आहे, आंग्रे पोर्ट
संडे लावून तर त्या साईडला आहे, जयगड
इकडे या बाजूला, सडे लावगण या बाजूला, ओके, सनकोल त्या बाजूला, तिकडे लावगण डॉकयार्ड आणि त्या बाजूला आंग्रे पोर्ट.
हा संकोच संकोच बिंकोच त्या. आणि तो सागरच्या नंबरवरती जीपे केलाय हा पैसे 2000 रुपये.
रविराज 10 टायर ट्रक,
हा सॉरी तुम्हाला लेट झाला माझ्यामुळे. हा केलं केलं.
10 टायर आहे,
सागरला विचारा, मिळाला की मला सांगा फोन.
10 टायर ट्रक देखील या फेरीबोटीतून जातो.
हा विचारा. लय जोरात चालली ती.
हो मग समोर जे पिलर दिसत आहेत तर ती JSW company आहे, जयगडमधील जिंदाल स्टील वर्क्स. त्यांचे दोन प्लॅन्ट आहेत, एक पोर्ट आहे आणि दुसरं एनर्जी प्लॅन्ट. आणि समोरच आहे तो आंग्रे पोर्ट. आणि या बाजूला लावगण डॉकयार्ड, जिथे शिप मेंटेनन्स होतं. तर आता आपण जयगडला आलो आहोत. तर गाडी जेव्हा आपण उतरवतो या फेरीबोटमधून तेव्हा पण एक वेगळी ट्रिक आहे, ती म्हणजे क्रॉस गाडी उतरवायची, जेणेकरून पुढचा जो बंपर आहे तो लागणार नाही. तर जयगड जेटीवर फिश मार्केट आहे, जयगड फिश मार्केट.
बघ ना काय चांगली
मासे चांगल्या चांगल्या पद्धतीचे विविध प्रकारचे इथे मिळत असतात.
पण
जयगड बंदर, जयगड जेटी. तर आजचा आपला प्रवास कुडली गावामधून सुरू झाला आणि मालगुंडला येऊन संपला. पण त्याआधी आपण जसं कुडली गावामधून निघालो तर पहिला आपण कातळ सड्यावर थांबलो, कारण तिथली सीतेची आसवं ही जी फुलं आहेत ती पाहिली. आणि दुसरी फुलं आपण म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची एक फुलं असतात उमललेली, पण दोनच फुलं तिथे होती. तर एक कुर्डुची फुलं आणि दुसरी सीतेची आसवं, ही दोन फुलं पाहिली. अतिशय सुंदर, म्हणजे जो भाग, जो पठारासारखा भाग दिसत होता, अतिशय सुंदर. आणि त्यानंतर मग आपण तवसाळ गावची ग्रामदेवता श्री सोनसाखळी आणि श्री आई देवी महामाई, तर त्या मंदिरात गेलो. सुंदर असं मंदिर आहे, घनदाट जंगलाच्या मध्ये आणि एका वाहत्या ओढ्याच्या बाजूलाच हे मंदिर आहे. खरंच खूप शांततेचा एक वेगळा आभास आपल्याला तिथे नक्कीच जाणवतो. एकांत आणि एकाग्र व्हायचं असेल तर त्या मंदिरात जाऊन बसावं, नक्कीच एक वेगळी अनुभूती आपल्याला येते. त्यानंतर आपण तिथून निघालो आणि फेरीबोटकडे आलो. तर तवसाळ टू जयगड असा फेरीबोटचा जलमार्ग होता. तर या फेरीबोटमध्ये आपण आपली कार नेली आणि तिथून मग जयगडला आलो. तर या फेरीबोटचा डिटेल व्हिडिओ आपल्या सुंदर माझं कोकण ह्या यूट्यूब चॅनलवर आहे, तर तो नक्की चेक करा. त्यानंतर मग जयगडपासून जो प्रवास झाला तो दाखवला नाही, पण बाकीचं जेवढं दाखवता आलं, देवीचं मंदिर असेल किंवा जी पठारावरची फुलं असतील किंवा जो ओव्हरऑल तिकडचा प्रवास असेल तर तो नक्कीच दाखवला. तर असा होता एकंदरीतचा आजचा प्रवास, डेली ब्लॉग. तर ह्या डेली ब्लॉगमधून आपल्याला काही ना काही शिकता येतं. जिथे आपण भेट देतो तर तिथलं आपण चित्रीकरण करून तुमच्यासोबत तो शेअर करत असतो, जेणेकरून काय अनुभव येतील किंवा तुम्हाला तिथून प्रवास करायचा असेल तर कशा प्रकारे प्रवास करू शकता किंवा तिथे काय पाहू शकता याची थोडी माहिती आपण नक्कीच या चॅनलच्या माध्यमातून किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ठेवत असतो. तर आता या व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. भेटू एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.